अयोध्येमध्ये प्रभू श्री रामचंद्राचा प्राणप्रतिष्ठा सोहळा उद्या पार पडणार आहे आणि त्यासाठीच देशभरात त्याचप्रमाणे जगभरामध्ये हा उत्सव जो आहे तो साजरा केला जातोय. वेगवेगळ्या पद्धतीने हा उत्सव देशभरामध्ये साजरा केला जात आहे. त्याचप्रमाणे मावळ तालुक्यातील तळेगाव दाभाडे या ठिकाणी देखील सोसायटीमध्ये तब्बल 51 फूट प्रभू श्री रामांची रांगोळी जी आहे ती साकारण्यात आलेली आहे. दोन कलाकारांनी मिळून तब्बल 26 तासामध्ये ही रांगोळी साकारलेली आहे. 51 फूट आहे. त्याचप्रमाणे ही रांगोळी साकारण्यासाठी या दोनही कलाकारांना तब्बल 300 किलो रांगोळी जी आहे ती लागलेली आहे. आणि आपण पाहतोय देशभरामध्ये हा उत्सव साजरा होत असतानाच मावळ तालुक्यामध्ये देखील विविध प्रकारे हा उत्सव साजरा केला जातोय आणि त्याच पद्धतीने 51 फुटांचे प्रभू श्री राम साकारून मावळवासियांना आजच प्रभू श्री रामचंद्रांचं दर्शन जे आहे ते झाल्याचं पाहायला मिळत आहे. चैत्राली राजापूरकर, झी मीडिया, मावळ.